नमस्कार, मी जयश्री स्वागत करते आपले यूट्यूब चॅनलवरती Stich by jayshree shinde. तर आज मी तुम्हाला शॉपिंग बॅगचा खूप सुंदर असा उपयोग दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मंडळी, आपल्या घरात कुणाकडे असे शॉपिंग बॅग नसतात, खूप साऱ्या शॉपिंग बॅग असतात, आपण त्याचा काही उपयोग करत नाही किंवा त्या अशाच कुठेतरी घरात ठेवून देतो. तर त्या तशाच न ठेवता किंवा फेकून देण्यापेक्षा त्याचा सुंदर असा आज आपण उपयोग कसा करायचा ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण काय करणार आहोत हे तुमच्या लक्षात येईल. तर खूपच सुंदर अशी वस्तू आपण आज तयार करणार आहोत. तर ती वस्तू काय आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. तर इथे मी एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ती कट करून घ्या, पण मी इथे कट न करता तिची अडीच ते तीन इंचाची फोल्ड करून घेणार आहे, कारण शॉपिंग बॅगचा आकार जरासा मोठा आहे, त्यामुळे मी तिची जराशी फोल्ड करून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा तुम्हाला कट करून घ्यायचं तर कट करून घेऊ शकता. तर दोन्ही चारही कोने अगदी सेम आहे की नाही ते सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचे आहे, तरच आपल्या बनवणाऱ्या वस्तूचा लुक व्यवस्थित येईल. तर इथे मी व्यवस्थित चारही कोने अगदी सारखे सेट करून घेतलेले आहेत आणि माझ्याकडे घरात खूप साऱ्या अशा चिंध्या होत्या, त्याचाच मला इथे उपयोग करायचा आहे. जर तुमच्याकडे चिंध्या वगैरे नसेल तर तुम्ही जुन्या साडीचाही इथे उपयोग करू शकता किंवा तुमच्या घरातील लहान मुलांचे जुने कपडे वगैरे असतील त्याचासुद्धा इथे उपयोग करू शकता, किंवा मग तुमच्याकडे टेडी वगैरे असेल तर त्याचासुद्धा आपण तुम्ही इथे उपयोग करू शकता. तर आता याच्यातली मी छोट्या छोट्या चिंध्या ज्या आहे त्या मी त्या शॉपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहे. तर अतिशय छोटे छोटे तुकडे त्यामध्ये भरायचं आहे, त्यामुळे काय होणार आहे, आपली जी वस्तू तयार होणार आहे ती अशी छान स्पंजी तयार होणार आहे. तर इथे मी काही चिंध्या घेतलेल्या आहेत त्या मी त्यामध्ये आता भरून घेत आहे आणि आपल्याला पूर्ण शॉपिंग बॅगचे कोने व्यवस्थित पॅक करायचे आहे आणि जितके तुम्हाला त्या बॅगमध्ये कपडे भरता येईल तितके आपल्याला त्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहे. सगळी प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणेच करायची आहे. अतिशय सोपे आहे, कुणालाही सहज जमेल इतकं सोपं ही वस्तू आहे. तर या वस्तूला आपल्याला ना कटिंग करायची आहे ना मशीनवर त्याला शिलाई घालायची आहे, त्यामुळे ज्यांच्याकडे शिलाई मशीन नाही ते सुद्धा ही वस्तू अगदी घरी कमी वेळेत तयार करू शकता. आणि आपण जरी मार्केटमध्ये जी वस्तू घ्यायला गेलो तर आपल्याला खूप सारे पैसे तिथे द्यावे लागतात. तर यामुळे काय होणार आहे, आपल्या खूप साऱ्या पैशांची सुद्धा बचत होणार आहे आणि आपल्या घरात सुंदर अशी वस्तूसुद्धा तयार होणार आहे. आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात हे मला नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल माझा हा व्हिडिओ कुठे कुठे पोचला आहे ते. तर सगळ्या चिंध्या आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायच्या आहे आणि शॉपिंग बॅगमध्ये व्यवस्थित सेट करायच्या आहे.
तर सर्व चिंध्या भरून झाल्यानंतर आपल्याला शॉपिंग बॅगला च्या चारही कोपऱ्यांना व्यवस्थित हात घालून त्या तिथे आपल्याला सेट करून घ्यायच्या आहे. तर इथे मी मध्यभागी आपल्या बॅगला सेफ्टी पिन लावून घेणार आहे आणि वरती सुई दोऱ्याने शिवून घेणार आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे, अगदी कोणीही सहज करील आणि खूप वेळसुद्धा लागत नाही आपल्याला हे बनवायला. आणि आपल्या घरातील जुन्या कपड्यांचा किंवा जुन्या शॉपिंग बॅगचा सुद्धा आपण उपयोग करून नवीन वस्तू तयार करू शकतो आणि आपल्या खूप साऱ्या पैशांची सुद्धा बचत करू शकतो. तर इथे मध्यभागी सेफ्टी पिन लावून घेत आहे मी, जेणेकरून मला हाताने शिवण्यासाठी कम्फर्टेबल होईल. तर इथे एक सुई दोरा घ्यायचा आहे आणि त्यानेच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यावरती टाकून शिलाई करताना बा आतील चिंध्या बाहेर निघणार नाही या मापातच आपल्याला त्याच्यावरती सुई दोऱ्याने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. जोपर्यंत मी हे शिवत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला लगेच दिसतील. आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, कारण आपण हे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवत असतो. माझ्या चॅनलवर तुम्हाला सगळ्या अशाच गोष्टी बघायला मिळतील. तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या म्हणजे तुम्हाला कळेल. तर इथे आपल्याला पिल दोऱ्याला गाठ मारून घ्यायची आहे आणि पिलोचे चारही कोपरे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. तर खूप सुंदर असं आपलं हे पिलो कवर तयार झालेलं आहे. तर आपल्या घरात सगळ्यांच्याच घरात असे ब्लाऊज पीस असतात जे की आपण ज्या साड्यांमधले शिवत नाही. तर माझ्या साडीतला हा ब्लाऊज पीस खूपच कमी होता, त्याचाच मी इथे उपयोग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज पीस व्यवस्थित अंथरून त्यावर आपल्याला पिलो कवर ठेवायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला त्याची फोल्ड करायची आहे. इथे तुमच्याकडे ब्लाऊज पीस नसेल तर तुम्ही ओढणीचाही वापर करू शकता किंवा जुन्या साडीचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर माझ्याकडे ब्लाऊज पीस आहे म्हणून मी त्याचाच वापर इथे करत आहे. तर ब्लाऊज पीस व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि ब्लाऊज पीसवर आपल्याला पिलोसुद्धा व्यवस्थित सेट करायची आहे. तर दोन्हीकडून समान फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे माझा थोडासा ब्लाऊज पीस कमी आहे, काही हरकत नाही, तो दिसणारसुद्धा नाही आहे नंतर. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपण फोल्ड केलेली आहे. ही एक फोल्ड झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा तसंच सेम फोल्ड करायची आहे. दुसरी साईड थोडी जास्त घेतलेली आहे आपण.
तर अशा प्रकारे आपली फोल्ड झालेली आहे. इथे आपल्याला एक बांगडी घ्यायची आहे आणि बांगडी आणि रबर बँडच्या साहाय्याने आपल्याला पिलो पक्का करायचा आहे. तर बांगडी खाली ठेवायची आहे दोन्ही फोल्डवरती आणि वरतून आपल्याला रबर बँड लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले पिलो सुटणार नाही. तर अतिशय सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही हे खोलू शकता किंवा वॉश करायला सुद्धा तो ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा तुम्हाला वाटलं नवीन ब्लाऊज पीस लावायचा तर तुम्ही तो सुद्धा लावू शकता. अतिशय सुंदर असं पिलो आपलं तयार झालेलं आहे. वाटतसुद्धा नाही आहे का ती आपण घरी तयार केलेलं आहे. मार्केटमध्ये जर घ्यायला गेलं तर आपल्याला खूप सारे पैसे तिथे द्यावं लागतात. तर घरातच आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेली आहे. तर आता मी तुम्हाला त्याच पिलोला दुसरी ब्लाऊज पीस लावून दाखवत आहे. माझ्याकडे जो की असाच पडलेला आहे, तर तो सुद्धा अतिशय छान पीस आहे. तर आपण असं चेंज करू शकतो आपल्याला वाटेल तेव्हा, किंवा खराब झाल्यावर वॉश करायला सुद्धा आपण इझी काढू शकतो. तर न कापणे न शिवणे आणि अतिशय कमी वेळेत आपली ही वस्तू तयार झालेली आहे. तर असेच टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा करायच्या असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करा. तो आवडला किंवा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी यूजफुल वाटला तर तुम्ही मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे छान मोटिवेशन मिळते आणि लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर असंच आपण आपल्या घरातील टाकाऊ वस्तू असतात त्याचा सुंदर असा उपयोग करू शकतो आणि आपल्या घराला ऑर्गनाईज करू शकतो. तर तुमच्याकडे कार असेल तर तुम्ही कारच्या सीटवर सुद्धा या पिलोचा वापर करू शकतो किंवा सोफ्यावर सुद्धा याचा वापर करू शकता. तर तुम्हाला हा पिलो कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.